गुरुपरंपरेचे अभंग. सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेविला कर. भोजना मागती तप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघशुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माझिये मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव गुरु राव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधसंत. जाणत्या नेणत्या ज्या जैसी आवडी, उतार सांगडी तापे पेठे. तुका म्हणे संती दाखविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. घालून या भार राहिलो निश्चिती, निरविले संती विठोबासी. लावूनिया हात कुरवाळला माथा, सांगितले चिंता न करावी. कटिकर सम चरण साजिरे, राहिला भिवरे तिरी उभा. खुंटले सायास आणि का या जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. पढीय देहभाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली या आघात निवाराया. योगक्षेम त्यांचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरुनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणी विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटिले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्य तापला सप्रेमे निवाला, ठेवा जो लाधला शांती सुख. निर्द्वैद्व निशंक विचरता मही, सुखानंद हृदयी स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे मुख, येऊनी सम्यक अनन्यता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. श्रीगुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवती जो कोणी बैसला, काय वाण त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन.
एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभतसे. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृतांचे फळ मी लाहीन क्षेम मी देईन पांडुरंगा. बाप रखुमादेवी वरू श्री विठ्ठलाची भेटी आपुलिये संवसाटी करुनी ठेला.